बाळाचे जे एक म्हणतो आपण रिदम म्हणा किंवा हालचाल म्हणा ती फार कमी होती. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्लॉग जो आहे तो बेसिकली यासाठी मी शूट करत आहे, ज्या काही गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करत आहे त्यामुळे येणाऱ्या काही आईंना थोडीफार माझ्याकडनं मदत होईल. आणि स्पेशली जे लोक जर्मनीत किंवा युरोप कंट्रीमध्ये राहतात तर बेसिकली इथे हॉस्पिटल वगैरे कसं असतं, काय असतं, त्या सगळ्या गोष्टी मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर झालं असं की बाळाची मुवमेंट होत नव्हती, बाळाची हालचाल बिलकुल थांबली होती आणि त्याच्यामुळे मग आम्हाला हॉस्पिटलला यावं लागलं. तर रविवारी दुपारपासूनच दोन तास तीन तास होऊन गेले, बाळाची बिलकुल पण हालचाल होत नव्हती. आणि डॉक्टरांनी आम्हाला इथे सांगितलं होतं की दोन तासाच्या वर जर तुम्ही रेस्ट करत आहात, रेस्ट पोझिशनमध्ये आहात, जर तुम्ही हालचाल नाही करत आहे, काही कामं नाही करत आहे किंवा बाहेर नाही आहात तुम्ही, आणि आराम करत असताना जर बाळ बाळाची हालचाल दोन तासाच्या वर होऊन गेले आणि होत नाही आहे, अशा वेळेस तुम्ही डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करा. मग आम्ही डॉक्टरांना फोन केला की अडीच तासाच्या वर तीन तासाच्या वर होऊन गेलेत, अजून बाळाची हालचाल झाली नाही. मग ते म्हटले की तुम्ही हॉस्पिटलला या, आणि रविवार होता. आणि हॉस्पिटलला आल्यानंतर रिसेप्शनला सांगितलं की आम्ही फोन केला होता, त्यांनी सांगितलं यायला. मग त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की इथे इथे जा. मग आम्ही आलो इथे, त्यांनी पहिले कॉन्ट्रॅक्शन चेक केलं, सी त्याला सी टी जी टेस्ट म्हणतात ते झालं. आणि ते त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये पण जे बाळाचे नेहमी आम्ही सी टी जी करत असतो हॉस्पिटलमध्ये माझ्या ना नॉर्मल गायनिककडे, त्याच्यापेक्षा बाळाचे जे एक म्हणतो आपण रिदम म्हणा किंवा हालचाल म्हणा ती फार कमी होती. एक दोन ठिकाणी थोडाफार त्यांना डिफरन्स वाटला आणि त्यानंतर त्यांनी अल्ट्रासाऊंड केलं. तर अल्ट्रासाऊंड पण एकदम परफेक्ट झालं. थर्टी फोर वीक सुरू आहे माझा, त्यानुसार त्यांनी दोन किलो दोनशे ग्रॅम बाळाचं वजन सांगितलं, जे की खरंच खूप छान आहे, व्यवस्थित आहे. बाकी सगळे मेजरमेंट्स घेतले. तर अल्ट्रासाऊंड व्हायच्या अगोदर मी प्रश्न विचारला की हे का बरं होऊ शकतं, तर त्यांनी सांगितलं की तुम तुझं पाणी कमी असेल, ज्याला आपण ॲम्निओटिक फ्लुइड म्हणतो, ते कमी झालं असेल, किंवा प्लॅसेंटामधनं तुला जे बाळाला जे जा प्लॅसेंटा चांगल्याने वर्क नसेल करत. तर म्हटलं चला ॲम्निओटिक फ्लुइड्स तर मला कन्फर्म होतं, कारण मला माहिती होतं की इनफ वॉटर असेल, तेवढं कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स आहे की मी बऱ्याचपैकी पाणी वगैरे पिते, लिक्विड फूड वगैरे आहे व्यवस्थित. मग सोनोग्राफी झाली, सोनोग्राफीमध्ये दोन्ही गोष्टी चेक केल्या, बाळाचं मेजरमेंट पण झालं, ॲम्निओटिक फ्लुइड पण ओके होतं, प्लॅसेंटा पण छान वर्क करत होता. म्हटलं झालं काय नेमकं. मग त्यानंतर त्यांनी थोडा वेळ थांबवलं वेटिंग रूममध्ये आणि ब्लड टेस्ट घेतल्या. ब्लड टेस्ट घेत असताना त्यांनी सांगितलं की तू तुला आता ॲडमिट व्हावं लागेल इथे, कारण आम्ही ट्वेंटी फोर अवर्स ऑब्झर्वेशनमध्ये ठेवू. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, घरी जाऊन तरी काय करायचं आहे, इथे जर ओके होत असेल सगळं तर. तर म्हटलं चालेल.
तर आजच्या या व्हिडिओला अगदी मोठं न करता.
तीन दिवसांमध्ये काय काय झालं हे मी थोडक्यात शेअर करणार आहे. तर झालं असं की जसं मी तुम्हाला सांगितलं, संडेला मला ॲडमिट केलं आणि त्यानंतर ज्या सगळ्या प्रोसिजर झाल्या, अल्ट्रासाऊंड झालं, सी टी जी झाली, ब्लड टेस्ट झाल्या आणि त्यानंतर जसं सांगितलं की तुला ॲडमिट व्हावं लागेल इथे ट्वेंटी फोर आवर्स, आम्ही चोवीस तास तुला ऑब्झर्वेशनमध्ये ठेवू. त्यांना थोडाफार डाऊट होता सगळ्या गोष्टींमध्ये बाळाच्या हालचालीवरून, तर ते म्हटले की आम्ही दर सहा तासांनी तुझं, अ, सी टी जी करू आणि चेक करू काय होणार आहे, त्यासाठी तुला ॲडमिट व्हावं लागेल. मग असं झालं की नेमकं सुट्ट्या आल्या त्याच काळामध्ये आणि सुट्ट्या असल्यामुळे स्टाफ कमी असतो आणि स्टाफ कमी राहिला, यांच्याकडे लोकं कमी राहतात काम करायला. तर मग अशा वेळेस त्यांनी मला गायनोकॉलॉजिस्ट डिपार्टमेंटमध्ये ॲडमिट न करता त्यांनी दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये ॲडमिट केलं आणि ज्या रूममध्ये मला ठेवलं त्याच रूममध्ये ॲक्च्युली कॅन्सर पेशंट पण होती. पण जेन्युअनली ती बाई खरंच खूप छान होती. मला बेड वगैरे खालीवर करायला तिने स्वतः मदत केली. अ, तो वेगळा पार्ट आहे. पण ही एक गोष्ट आहे की यांच्याकडे स्टाफ कमी राहतो, तर अशा वेळेस हे लोकं असे ॲडजस्टमेंट करतात. मग त्यावेळेस मला तिथे त्यांनी ॲडमिट केलं. पण नेमकं असं झालं की हे लोकं ॲडमिट करतील हे आम्हाला माहिती नव्हतं. माझ्याकडे काहीही सामान नव्हतं, त्यामुळे रजतला, अ, घरी जावं लागलं, कारण माझ्याकडे काही मेडिसिन्स, माझ्या वस्तू काहीच नव्हतं. मग रजत घरी गेला आणि थोडंसं खायचं पण घेऊन आला. पण तो यायच्या अगोदर बारा वाजताची जी टेस्ट होती त्यासाठी मी एकटी गेली आणि प्रत्येक वेळेस मला माझ्या रूममधून एक फ्लोअरवरती जावं लागत होतं लिफ्टनी किंवा पायऱ्यांनी. तर मोस्टली लिफ्टचाच वापर जास्त करत होते मी, पायऱ्यांचा वापर करत नव्हती. तर, अ, त्यानंतर रजत आला आणि रजत आल्यानंतरच्या काही क्लिप्स आहेत ज्या कंटिन्यू तुम्ही बघू शकता.
रजत आलेला आहे आता आणि आता वाजला आहे एक, ऑलमोस्ट अर्धा तास त्यांनी थांबवलं, अर्धा तासाचे ते रेडिंग झाले आणि रजत टिफिन घेऊन आलेला आहे. आता मी खाणार. थोडं सामान थोडंसं सामान पण घेऊन आलेला होता.
बाकीचे सगळं सामान आणलं आहे.
आता मी खाणार आहे आणि मग त्यानंतर परत त्यांनी मला सकाळी साडेसहा वाजता बोलवलं आहे. झोपायचं कधी? सगळं सामान बेडजवळ ठेवलेलं आहे आणि माझ्या शेजारी जी पेशंट आहे ना ती झोपली, तर म्हणून मग मी आणि रजत ॲक्च्युली इथे आलो आहे कॅफेटेरियामध्ये. तिथल्या कॅफेटेरिया नाही म्हणू शकत,
पॅन्ट्री टाईप.
पॅन्ट्री टाईप आहे. समतोल असेल तिथे मला वाटतंय त्या ड्रॉवर्समध्ये. खिचडी आणलेली आहे इथे. चला, झालं आमचं जेवण. रजत चाललाय आता घरी.
पाण्याच्या बॉटल घरी घेऊन चाल.
घरी नाही घेऊन चालला, पाण्याच्या बॉटल मला टेबलपर्यंत नेऊन देत आहे. तर चला, see you next day, bye bye.
Bye, good night.
तर आता एक वाजून पंचवीस मिनिट झाले आहे. रजत गेला आहे घरी. मला जायचं साडेसहाला परत चेकअपसाठी. थोडे चकरा मारते आणि मग तीन चार तास काय झोपायचं झोपते.
Good morning. सकाळचे साडेसहा झाले आहेत आणि माझी अपॉइंटमेंट आहे. अजिबात झोप झाली नाही, कारण पाच वाजेपर्यंत मी झोपलीच नाही. आता जशी झोप लागली तसा अलार्म वाजला आणि असं वाटलं की मला नाही जायचं आहे अपॉइंटमेंटला, बट समहाव जावं लागेल. तर चला बघूया. तर आता जस्ट परत इथे आली आहे मी सी टी जीसाठी आणि अशी काहीशी रूम आहे ही, बघू शकता. ते मला झोपवलेलं आहे, कोणीच नाही रूममध्ये. आता जस्ट झालेलं आहे माझं चेकअप आणि ती म्हटली की नॉर्मलच आहे, पण स्टील तुला अजून दोन वाजता यावं लागेल. <laughs> दोन वाजता चेकअपसाठी. आणि त्यानंतर मी विचारलं की मी जाऊ शकते का घरी दोन वाजता जर सगळं ओके आलं तर. म्हटले की नाही, ब्लड टेस्ट रिपोर्ट याय यायचे आहे आणि परत तुमची एखादी सोनोग्राफी आम्ही करू आणि त्यानंतर जाऊ शकता. अजिबात झोप झालेली नाही आहे. तर बघते पावणे आठ झालेले आहे, ब्रेकफास्ट येईल बहुतेक आठ वाजता. तर मग आता ब्रेकफास्ट करते मी आणि त्यानंतर I don't know मला झोप येईल की नाही, कारण रात्री पण मी बऱ्याच वेळ बघितलं शेजारची इतकी आवाज करत होती, त्याच्यामुळे भीती पण वाटत होती. I don't know, बघू. तर नॉर्मली मी हॉस्पिटलमध्ये आता दोन वेळा जेव्हा ॲडमिट झाली तेव्हा मी तिथला ब्रेकफास्ट लंच काहीच खाल्लं नाही, पण आज जो ब्रेकफास्ट दिला होता मला भूक लागली म्हणून मी पटपट सगळं संपवून घेतला, गोळी घेतली, थोडासा आराम केला आणि बारा वाजता परत बोलवलं होतं. रजत यायचा होता आणि तो टिफिन घेऊन येणार होता माझ्यासाठी, काहीतरी खायचं तो पण घेऊन येणार होता. आणि तितक्यातच जेव्हा माझा ब बी पी आणि पल्स वगैरे चेक करायसाठी एक लेडीज आली, टेम्परेचर वगैरे चेक केलं कानातनं वगैरे, आणि त्यांनी सांगितलं की तुला आता थोड्या वेळात आम्ही दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये शिफ्ट करू. तर मला एकदम टेन्शन आलं की माझ्याकडे जे काही सामान होतं ते मी कसं उचलून घेऊन जाऊ, आणि मी नुकतंच माझ्याकडे जे स्टेशन्स होते त्याच्यामध्ये सगळं माझं मेडिसिन्स आहे, सगळ्या गोष्टी, सगळं स्टफ त्याच्यामध्ये हे केलं होतं. तर आता मी परत कसं काढू, कसं त्याच्यामध्ये भरू, मला इतकं विचार आले होते. ते म्हटले की तुला काहीच करायची गरज नाही आहे, आम्ही तुझं बेडपासून तुझं सगळं सामान घेऊन जाऊ. तर त्यांनी माझा बेड जो आहे तो दुसऱ्या डिपार्टमेंटमधून या गायनिक डिपार्टमेंटमध्ये आणून दिला. इवन माझं स्टेशन जे आहे ते सुद्धा आणून दिलं जसंच्या तसं. तर ही एक खूप चांगली गोष्ट आहे की आपले रिलेटिव्स नाही राहत किंवा कोणी सोबत नाही राहत त्यावेळेस हे लोकं असे हेल्प करतात. त्याच्यामुळे इथे रिलेटिव्सला वगैरे जास्त वेळ थांबू थांबू देत नाही. व्हिजिटिंग अवर्स जो आहे बस तेवढ्याच वेळेत तुम्हाला फक्त भेट घेऊ देतात, बाकी वेळ थांबू देत नाही.
तर या ठिकाणी माझा लंच आलेला आहे. सकाळी ब्रेकफास्ट आणि रात्रीचं जे जेवण असतं ते अगदी थंड राहतं. ब्रेड, चीज, दही असंच मिळतं. पण दुपारच्या लंचमध्ये ॲक्च्युली तुम्हाला थोडंसं गरम जे जेवण आहे तेच मिळतं. मोस्टली ट्राय करते मी जेव्हा पण असं हॉस्पिटलचं काम पडलं तर मी ब्लॅक पेपर जे आहे घरून घेऊन जाते, कारण एकदम फिकं जेवण राहतं यांच्याकडलं. पण रजतनी येताना राईस आणला होता माझ्यासाठी, तो मी खाल्ला. रजतनी पण तिथे जेवण केलं आणि रूममध्ये कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे मग आम्ही निवांत दोघं बसू शकलो. आणि त्यानंतर जसं अ, सहा वाजताची परत माझी टेस्ट झाली. सहा वाजतानंतर परत रात्री बारा वाजताची झाली. त्याही वेळेस मला एकटीलाच जावं लागलं आणि प्रत्येक वेळेस माझं सी टी जी जे आहे वेगळ्या-वेगळ्या रूममध्ये होतं. तर वेगवेगळ्या रूम मला पाहायला मिळाल्या त्याच हॉस्पिटलमध्ये आणि याच हॉस्पिटलमध्ये माझी ॲक्चुअली डिलिव्हरी आहे. त्याच्यामुळे मला प्रत्येक <laughs> रूमचं ॲक्चुअली ओव्हरऑल माहिती होऊन गेलं कुठली कोणती रूम आहे म्हणून. अ, पण अ, ते झालं आणि त्यानंतर त्यांनी मला मध्यरात्रीचे दोन अडीच वाजता त्यांनी मला आणखी एक अ, सलाईन लावली कसली तरी आणि त्यांना सांगितलं मला बॅक पेन प्रचंड होत आहे, तर आणखी त्यांनी एक गोळी पण दिली आणि परत सकाळी सहा वाजता माझं एक सी टी जी झालं आणि त्यानंतर बारा वाजताचं सी टी जी होतं.
तर आज आहे डे थ्री आणि डे थ्रीचं हे सेकंड सी टी जी सुरू आहे. सकाळी झालं होतं सात वाजता, सात ते आठ, अर्धा तास नाही, एक तास घेतले त्यांनी. तो पण ग्राफ चांगला झाला, पण तरी ते म्हटले की नाही बारा वाजता या. आता बारा वाजता आलेलो आहो. प्रत्येक वेळा वेगळ्या वेगळ्या रूममध्ये जावं लागत आहे. ती रूम वेगळी होती सकाळची, पहाटेची ही रूम वेगळी आहे. पण आता मला जास्ती फ्रेश वाटत आहे. एक तर आंघोळ केली आहे, छान केस वगैरे धुतलेले आहे. दुसरं की आज बघाल तर छान मस्त उजेड आहे, नॅचरल प्रकाश, खूप सुंदर वाटत आहे. रजत पण आहे सोबत. सकाळी रजत पण नव्हता, एकटीलाच यावं लागलं आणि खूप साखर झोपेतून उठून आली होती मी, त्याच्यामुळे असं वाटत होतं की बस झोपून राहावं, नाही जावं टेस्ट करायला.
तर साडेबाराचं आमचं टेस्ट झाली. त्यानंतर आम्ही रूममध्ये आलो. तर आमचं लंच वगैरे आलेलं होतं आणि रजतनी ॲक्चुअली घरून काहीच नव्हतं आणलं. मग त्याला पण भूक लागली. मग कॅफेटेरियामधून त्याने छान राईस आणि अ, उकडलेल्या ज्या भाज्या असतात ते थोडाफार प्रकार तो घेऊन आला सोबत. आणि मेन गोष्ट काय आहे की साडेबारा वाजताची जी अ, टेस्ट होती ती एकदम नॉर्मल होती. त्या सिस्टरने आम्हाला अ, ग्राफ वगैरे सगळं एक्सप्लेन करून सांगितलं की सगळं ओके आहे. तरी पण ती म्हटली की नाही नाही तुम्ही घरी नाही जाऊ शकणार आता, तुम्ही साडेसहाला या. अ, तर हे एक्झॅक्टली सांगत नाही नेमकं की काय होत आहे म्हणून आणि ते ग्राफ पण आपल्याला काही कळत नाही, आपण त्या फील्डमधले नसतो म्हणून. पण एनिवे आम्ही मग दोघांनी मिळून छान इथे जेवण वगैरे करा केलेलं आहे.
सांगा.
तर या ठिकाणी आपलं जेवण आहे सगळं आलेलं. काय कसं टेस्ट लागेल माहिती नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच गोष्टी आहेत सगळ्या.
हम्म.
तर चला मग आता जेवण करूया.
Yes, तुम्ही पण या एकदम टेस्टलेस जेवण करायला, पण खावं तरीच लागेल, ऑप्शन नाही दुसरं आपल्याकडे.
हा.
त्या थोड्या वेळापूर्वीच ॲक्च्युली डॉक्टर आले होते आणि त्यांनी सांगितलं की सगळं नॉर्मल आहे आणि साडेसहा वाजता जे सी टी जी करायला जायचं होतं ते करायला जायची गरज नाही आहे. बाकी यांनी ते हे सगळं रिमूव्ह करून दिलं जे लागलेलं होतं सगळं. खूप रिलीफ वाटत आहे. मग रजत ॲक्च्युली घरी गेला, त्याला दुपारची खूप झोप येत होती, तर मग तो घरी गेला आणि तो झोपला जस्ट आणि ते डॉक्टर आले, त्याच्यामुळे मग त्याला उठून यावं लागलं.
आणि सांगायचं झालं तर ते म्हटले की सगळं नॉर्मल आहे, पण आपल्याकडे कसं ना की कुठेही काही टेस्ट केलं तर सगळे रिपोर्ट्स देतात, इथे तसं नाही आहे. माझं नॉर्मल जे मोटार पास आहे ते तर आहेच माझं. त्याच्यानंतर एक नॉर्मल एक सगळं एक हिस्ट्री म्हणू शकतो आपण की समरी, एक समरी लिहून दिली एका पेपरवर, जेव्हा की माझ्या आठ वेळा सी टी जी झालं आणि त्याचे इतके मोठे मोठे ग्राफ होते, ब्लड रिपोर्ट्स होते, ते काहीही दिलेलं नाही, ते सगळं यांच्याचकडे आहे.
डिटेल समरी.
तर फक्त एक हे दिलेलं आहे जेणेकरून मी माझ्या डॉक्टरांना दाखवू शकले पाहिजे किंवा इन फ्युचर माझ्याकडे ते असले पाहिजे. त्यानंतर तर मग मी त्यांना विचारलं की नेमकं झालं काय होतं, ते म्हटले की तुझ्या युरिनमध्ये थोडंसं बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे. बट मी त्यांना म्हटलं की मी पाणी भरपूर पिते, मी वॉशरूम पण असं कुठलं पण यूज करत नाही किंवा म्हणजे काळजी घेते तेवढी. तर ते म्हटले की नाही, असं त्याच्यामुळेच झालं असं नाही आहे, हे कॉमन आहे, होतं बऱ्याचशा लेडीजला. तर एक पावडर दिला आहे त्यांनी, तर आज रात्री घ्यायचं आहे फक्त तीन ग्रॅम आहे फक्त हे पावडर, पाण्यात टाकून घ्यायचं आणि झोपायचं आहे, बस इतकंच. तर होपफुली सगळं ओके राहील, बाळ बाहेर येतपर्यंत अशीच हालचाल राहू दे म्हणा बाळाला. छान, घाबरवू नको बाबा. तर आता पटापट पॅक करतो आणि एक मेडिसिन पण आम्हाला घ्यायची आहे रेग्युलरची, ते मेडिसिन घ्यायला
कारण की सहा वाजता ते बंद होतं.
बंद होते ना, हां, मेडिकलमध्ये जायचं आहे. तर पटापट आता आम्ही वाइंड अप करतो आणि निघतो. ओके, तर आता आम्ही जस्ट निघालो आहे नर्सला बाय वगैरे करून. आमच्याकडे आहे आमचं सामान. घरी जायचा आनंद एक वेगळाच असतो. <laughs> जोपर्यंत ॲश्युरिटी येत नाही तब्येतीची की काय होईल काय होईल काय होईल, तोपर्यंत हॉस्पिटल बरं वाटतंय. एकदा कळालं की सगळं ओके आहे, मग असं वाटतंय नाही नाही आत्ताच चला, आत्ताच जायचंय घरी. आलो बाबा आम्ही. तर रजत गेला आता गाडी आणायला पार्किंगमध्ये.
चला तर मंडळी, हा व्लॉग इथेच थांबवते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये माझा डिलिव्हरीचा व्लॉग येणार आहे, तर तो पाहायला विसरू नका. डिलिव्हरीच्या रूममध्ये काय काय असतं आणि डिलिव्हरीची पूर्ण संपूर्ण प्रोसेस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सो that भरपूर लोकांना हेल्प होईल, स्पेशली जे जर्मनीमध्ये राहतात त्यांना.
काय करणार आहे ना, फॉल पडते पण पाऊस एकदम.
आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
थंडी. हो, जमलं जमलं.
धन्यवाद.